नमस्कार शेतकरी बंधूंनो, krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, हळद पीक हे जवळपास 60 ते 65 दिवसाचं झालेलं आहे आणि सध्या स्थितीमध्ये आपण खताचा दुसरा डोस देणं चालू आहे किंवा बऱ्याच शेतकऱ्यांचा दुसरा खताचा डोस देणं झालेला आहे. अशातच मित्रांनो, आपल्याला एक नवी समस्या आपल्याला हळद पिकामध्ये पाहायला मिळते, ते म्हणजे पानं फाटणे. एका लाईननं आपल्याला या ठिकाणी पानं फाटलेले पाहायला मिळतात आणि त्यासाठी आपल्याला फवारणी घ्यायची असती. तर ती कोणती फवारणी घ्यायची, कधी घ्यायची, याबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे हळद उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मित्रांनो, हळद पिकामध्ये जो नवीन पोंगा तयार होत असतो, म्हणजे नवीन जे पान निघत असते त्या पोंग्यामध्ये आळी येते आणि ती आळी त्या ठिकाणी छिद्र पाडून बाहेर पडत असते, त्याचा पतंग तयार होत असतो आणि कालांतराने ज्यावेळेस तो पोंगा उकलतो तर त्यावेळेस आपल्याला पानामध्ये एकसारखी लाईनमध्ये पानं फाटलेली आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये मोठं नुकसान तर काही होत नाही, पण जे फाटलेलं पान आहे हे कालांतरानं हवेच्या माध्यमातून हलून हलून ते अर्धा तुकडा पडून उडून जातो किंवा ते नष्ट होते आणि यामुळं आपल्या पिकामध्ये जे पानाची संख्या जी आहे या ठिकाणी कमी होते आणि त्या कारणानं आपल्याला या ठिकाणी उत्पादनामध्ये घट येऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला मित्रांनो क्विनॉलफॉस या कीटकनाशकाचा वापर आपल्याला करायचा आहे. 25 मिली क्विनॉलफॉस या ठिकाणी आपण वापरू शकतो किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन 4.9% कॅप्सूल फॉर्म्युलेशनमध्ये मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्यांकडे उपलब्ध आहे, त्याचा देखील 25 मिली प्रति 10 लिटरच्या पंपासाठी घेऊन आपण वापर करू शकतो. किंवा यामध्ये आपण इमामेक्टिन बेन्झोएट या कीटकनाशकाचा देखील वापर करू शकतो. 12 ग्राम प्रति 10 लिटरच्या पंपासाठी घेऊन याचा वापर आपल्याला करायचा आहे. तसंच मित्रांनो, यामध्ये आपण डेनिटॉलचा देखील वापर करू शकतो. 30 मिली प्रति 10 लिटरच्या पंपासाठी आपण डेनिटॉल या कीटकनाशकाचा देखील वापर करू शकतो. तसंच मित्रांनो, यामध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी पांढरे चट्टे आलेले पाहायला मिळतात. बऱ्याच शेतकऱ्यांचा म्हणणं असं आहे की करप्याची लागण चालू झालेली आहे का? तर मित्रांनो, करपा सध्या इतक्या लवकर येत नाही. यामध्ये आपल्याला जे पांढरे चट्टे दिसतात ते आपण ज्यावेळेस खत टाकलेलं आहे, दुसरा खताचा डोस आपण ज्यावेळेस वापरलेला आहे त्यावेळेस वदाडाचे थेंब आपल्या पानावर पडलेले होते, दव जे होते पाण्याचे जे दव आहेत, थेंब आहेत, हे आपल्या पानावर पडलेले होते आणि ज्यावेळेस तुम्ही खताचा डोस टाकत होते तर खत हाताने आपण टाकल्यामुळं त्या ठिकाणी पानावर कुठंतरी खताचे जे बारीक कण आहेत हे चिटकले आणि कालांतराने ते काय त्या ठिकाणी पांढरे चट्टे आपल्याला पाहायला मिळत असतात. तर त्यासाठी आपण काही टाकण्याची गरज नाही आणि या फवारणीमध्ये आपण बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकतो. आपल्याला प्रिकॉशन म्हणून या ठिकाणी आपण मार्केटमध्ये कार्बनडायझी मँकोजेब कॉम्बिनेशन असलेलं साप असेल किंवा या ठिकाणी मोफर नावाचं बुरशीनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आहे, याचा देखील वापर आपण करू शकतो 25 ग्राम प्रति 10 लिटरच्या पंपासाठी. किंवा यामध्ये आपण अझोस्ट्रोबिन आणि टेबिकोनॅझोल याचा देखील वापर करू शकतो किंवा अझोस्ट्रोबिन आणि डायफेनोकोनाझोल असा याचा देखील वापर करू शकतो. दोन्ही बुरशीनाशक 15 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी घेऊन याचा वापर आपल्याला करायचा आहे. तसंच मित्रांनो, यामध्ये आपण एक अँटीबायोटिक घेऊ शकतो, जसं की स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा कासुगामायसिन. स्ट्रेप्टोसायक्लिन घेत असाल तर एका पुडीमध्ये 2 पंप करायचे आणि कासुगामायसिन घेत असाल तर 20 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. मित्रांनो, ही फवारणी करत असताना आपल्याला सिलिकॉन स्टिकरचा वापर करायचा आहे. हळद पिकामध्ये वॅक्सचं प्रमाण जास्त असल्यामुळं या ठिकाणी औषध चिटकत नाही किंवा औषधाचे रिझल्ट आपल्याला या ठिकाणी कमी येत असतात. त्यासाठी इपॉच हे मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं चांगल्या क्वालिटीचं स्टिकर मार्केटमध्ये उपलब्ध आहे. याचा वापर आपल्याला 5 मिली प्रति 10 लिटरच्या पंपासाठी घेऊन करायचा आहे. मित्रांनो, हे जे प्रमाण असते हे प्रमाण आपल्याला पंपाच्या हिशोबाने दिलेलं आहे. तसं मित्रांनो, हळद पिकामध्ये फवारणी करते वेळेस आपल्याला स्टिकरचा वापर जरूर करायचा आहे. धन्यवाद.